सैराट चित्रपटातील कलाकार तानाजी गलगुंडे याच्यावर सोलापुरातील शासकीय रुग्णालयात यशस्वीरित्या शस्त्रक्रिया करण्यात आली.
आजार हा व्यक्ती पाहून होत नाही. अशाच प्रकारे सैराट फेम लंगड्या म्हणजे तानाजी गलगुंडे याला मागील अनेक दिवसांपासून अपेंडिक्सचा त्रास होता, पण त्याला मंगळवारी याचा खूपच त्रास होऊ लागल्यानं तो मंगळवारी दाखल झाला. त्याचे अपेंडिक्सचं ऑपरेशन छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात सकाळी झालं.
आणि तो त्रास खूपच अ, रात्री वाढला. मग मी अमयला फोन केले, अजून दोन चार डॉक्टरांना फोन केले. अमयचं आणि माझं अगोदर बोलणं झालेलंच होतं की बाबा ते अपेंडिक्स आहे आणि ती करावंच लागणार आहे. जरी टाळाटाळ केली तरी ती चार पाच महिन्याला, सहा महिन्याला अं, होणारच आहे, ती रिपीट होणारच आहे, रिपीट दुखणारच आहे. आता जास्त दुखायला लागलं गेल्या वर्षीपेक्षा. गेल्या वर्षी एकदा सोनोग्राफी केली होती आणि त्याच्या अं, पटडीत आता जास्त दुखायला लागलं. मग म्हणलं की ये तू ये सोलापूरला, आपण बघूया काय करायचं. मग रात्री आलो मी, सोनोग्राफी केली तर सोनोग्राफीत अपेंडिक्स अगोदर पाच पॉईंट सहा एम एम होतं, पण आत्ता नऊ दहा एम एमपर्यंत ते गेलं होतं. आणि मग आता निर्णय घ्यावा लागला की ऑपरेशनच करणं बेस्ट आहे. आणि झाली सकाळी सर्जरी झाली.
तानाजी गलगुंडे अर्थात लंगड्या यांना आपल्या अभिनयाची एक वेगळी छाप सोडली आहे. त्याला गेल्या अनेक वर्षापासून पोटदुखीचा त्रास होता. नुकतेच त्याला अपेंडिक्स असल्याचं निदान झालं. तेव्हा अपेंडिक्सची गाठ ही चार ते पाच सेंटीमीटरची असल्याचं सांगण्यात आलं होतं, पण तेव्हा त्यानं ऑपरेशन करणं टाळलं. दरम्यान मंगळवारी सायंकाळी त्याच्या पोटात दुखू लागलं, त्यामुळं त्यानं याबाबत डॉक्टर अमेय ठाकूर यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर तो थेट शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाला. Doctor Amey Thakur, doctor Alisha Mathur, doctor Sagar Pargunde, doctor Adke यांच्या टीमनं ही शस्त्रक्रिया केली.